श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, नवीन विषय आजचा असा आहे की प्रवासाला जातांना आपण कुठल्या गोष्टी आवर्जून घ्यायच्या आहेत की ज्यामुळं प्रवासामध्ये आपलं संरक्षण होईल. मग ते संरक्षण कशा कशापासून, तर आपण ज्या वाहनामध्ये जातो किंवा म्हणजे अपघातापासून आपलं संरक्षण झालं पाहिजे, हिंस्र प्राण्यांपासून आपलं संरक्षण झालं पाहिजे किंवा बाहेर बाधा, भूतबाधा वगैरे. आता कोणी मानतं कोणी मानत नाही, तर ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण ज्यांनी मानतात त्याच्यासाठी आवर्जून हा व्हिडिओ स्किप न करता पहा, तुम्हाला महत्त्वाचा ठरेल. तर म्हणजे कुठल्याही बाहेरच्या बाधा वगैरे होऊ नये यासाठी आपण कुठल्या गोष्टी आवर्जून सोबत घ्यायला हव्यात. कारण प्रवासाला जायचं म्हटलं जर पूर्वनियोजित आपल्याला माहिती असेल तर आपण 4 दिवस आधीच बॅग पॅक करत असतो, परंतु पूर्वनियोजन नसेल आणि अचानकच आपल्याला कुठं जावं लागत असेल तर अशा वेळेस मात्र आपल्याला म्हणजे लगेच सगळं साहित्य आपल्याला पॅक करून घ्यावं लागतं. मग ते साहित्य पॅक करताना आपण आपले कपडे वगैरे घेतो, अंथरण, पांघरण, ब्रश किंवा टूथपेस्ट या सगळ्या गोष्टी आपल्याला लागतात, त्या सगळ्या गोष्टी आपण आवर्जून घेत असतो. परंतु त्यासोबत काही अशा गोष्टीसुद्धा आहेत की ज्यामुळं आपलं खरंच प्रवासात संरक्षण होत असतं. कारण कुणी चकवा नावाचा जर व्हिडिओ पाहिलेला असेल तर तुम्हाला माहितीच आहे, कारण प्रवासामध्ये अशा आपण म्हणजे जेव्हा बाहेरगावी जातो किंवा एखाद्या डोंगरी रस्त्यांनीच, पहाडी रस्त्यांनी जेव्हा जात असतो तेव्हा खरंच मनामध्ये खूप भीती वाटत असते आणि सोबत जर पूर्ण फॅमिली असेल तर अशा वेळेस आणखीन जास्त म्हणजे आपण धास्तावलेले असतो. कारण आपल्या एका जीवासोबत आपल्या घरातल्या सगळ्या मेंबरचं पण संरक्षण करणं ही आपली जबाबदारी असते. तर त्यामुळं आपण म्हणजे जास्त घाबरलेले असतो. तर म्हणजे आपल्याला त्या सगळ्यांच्याच हेल्थची किंवा सगळे घरी सुखरूप जावेत अशी आपली अपेक्षा असते. तर कारण वेळ कुणालाही सांगून येत नाही, तरीही सुद्धा म्हणजे आपण जर काही गोष्टी आपल्यासोबत ठेवल्या तर निश्चितच आपला बचाव होऊ शकतो. कारण असं म्हणतात की मरण हे अटळ सत्य आहे, ते कुणालाही कधीही चुकलेलं नाही. कारण जे शाश्वत सत्य आहे ते बदलणारं नसतं. तर मग एक दिवस आपण जन्माला आलो म्हणजे सुनिश्चित आहे की आपण एक दिवस मरणारच आहोत. परंतु मरण जरी सगळ्यांना शाश्वत असलं किंवा अटळ असलं तरी सुद्धा काही गोष्टींचा आपल्याला त्रास होऊ नये यासाठी आपल्याला प्रवासात काही काळजी घ्यावायची असते. तर काळजी म्हणजे आपल्यासोबत काही साहित्य ठेवायचं असतं, तर ते कुठलं साहित्य, तर सगळ्यात पहिल्यांदा जर तुम्ही लांबचा प्रवास करत असाल तर तुम्ही श्री गुरुचरित्र ग्रंथ सोबत ठेवायचा, कारण ह्या ग्रंथाची महती खूप आहे. जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं, चकवा नावाचा यूट्यूबवरती व्हिडिओ आहे तो तुम्ही आवर्जून पहा. आता जे श्रद्धेने देवाचं करतात त्यांना ह्या गोष्टी मान्य असतात, परंतु जे देवच मानत नाहीत त्यांना ह्या अंधश्रद्धा वाटतात. पण मी म्हणते तसं व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती, कारण प्रत्येकाचे विचार हे वेगवेगळे असतात. परंतु जे देवाला मानतात किंवा श्रद्धापूर्वक जी कामं करतात त्यांना अटळ सत्य म्हणजे माहिती असतं की एक अलौकिक अशी शक्ती आहे जी हे विश्व चालवते आहे. तर त्यासोबतच म्हणजे ती शक्ती जर चांगल्या गोष्टींनी चांगलं विश्व सांभाळत असेल तर निश्चितच वाईट गोष्टीसुद्धा इथं वावरतात. तर त्या वाईट गोष्टींपासून आपलं संरक्षण व्हावं यासाठी आपल्याला गुरुचरित्र ग्रंथ सोबत ठेवायचा आहे. पण असे बरेचसे तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील की एक म्हणजे पाहायला मिळतील ह्यापेक्षा मी माझा स्वतःचा अनुभव सांगते. का आम्ही गाणगापूरला गेलो होतो तर त्यावेळी म्हणजे माझ्यासोबत गुरुचरित्र ग्रंथ सोबतच होता, कारण मी नेहमी प्रवासात ठेवते. पण त्यावेळेस आम्हाला एकच गाव म्हणजे 3 वेळेस 4 वेळेस एकाच गावाची पाटी ॲज it is एकाच ठिकाणी असलेली, म्हणजे त्याचं सभोवताल जे काही झाडं वगैरे होती तीच झाडं असलेली अशी 3-3 4-4 वेळेस एकच गावं लागलेली. कारण 5-6 तासाचा प्रवास, तो 6 तासाचा प्रवास आणखी म्हणजे आमचा दुपटीने वाढलेला होता. आणि म्हणजे थोड्या थोड्या वेळ आम्ही समोर गेलो की लगेच अंधार पडत होता आणि मग आता सायंकाळ झाली की काय असं वाटायला लागलं. म्हणजे भर दिवसा आम्हाला सायंकाळ झाल्याचा आभास होत होता. आणि पुन्हा थोडंसं पुढे गेलात की एकदम कडक ऊन होत होतं, म्हणजे जे रिअल टाईम आहे त्या टाईमनुसार तो प्रकाश आम्हाला जाणवत होता. म्हणजे अशा प्रकारच्या गोष्टी आपल्यासोबत घडतात. मग त्यावेळेस जर पूर्ण फॅमिली असेल किंवा आपण एकटे जरी असाल प्रवासात तरीसुद्धा मनामध्ये खूप भीतीने घर केलेलं असतं. तर अशा वेळेस आपल्याला या ग्रंथाचं खूप मदत होतं, कारण या जर गुरुचरित्र ग्रंथ असेल तर खरंच म्हणजे काळसुद्धा आला तरी वेळ आली नाही असं म्हणतात. त्या पद्धतीने म्हणजे आपलं आयुष्य घडतं किंवा आपल्या आयुष्यामध्ये बदल होतात. तर गुरुचरित्र ग्रंथामुळं निश्चितच प्रवासात आपलं संरक्षण होतं. माझा तरी वैयक्तिक अनुभव आहे आणि असे बरेचसे यूट्यूबवरती व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील की गुरुचरित्र ग्रंथ होता सोबत म्हणूनच आमचं संरक्षण झालं. तर आणि गुरुचरित्र ग्रंथ जर नसला असता तर आम्ही काही वाचलो नसतो. असे बरेचसे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर त्यातलाच माझा एक अनुभव होता. आता मी पूर्ण तुम्हाला शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही, परंतु म्हणजे आता सुद्धा सांगताना माझ्या अंगावरती शहारे यायलेत. तर म्हणजे असा अनुभव आम्ही सुद्धा घेतलेला आहे, परंतु ग्रंथ सोबत होता, महाराज सोबत होते, त्यामुळं आम्ही त्या संकटातून किंवा आम्ही त्या गोष्टींपासून बचावलो असं आम्ही तरी मानतो. तर त्यामुळे मी हा व्हिडिओ म्हणजे तुमच्याशी शेअर करायचं ठरवलं आणि व्हिडिओ बनवायला घेतला. तर जर तुम्ही म्हणजे लांबचा प्रवास करत असाल तर निश्चित तुम्ही ग्रंथ सोबत ठेवा. जर हा ग्रंथ तुमच्याकडे नसेल तर श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ सोबत ठेवा. हा जरी ग्रंथ ठेवला तरी सुद्धा म्हणजे आपल्या प्रवासामध्ये ज्या अडचणी येतात तर निश्चित त्या अडचणी आपल्या दूर होतात, यात तीळ मात्रही शंका नाही. कारण अनुभवाचे बोल म्हटल्याने म्हणजे एखाद्याला अनुभव आला तर आपण म्हणजे तो अंधश्रद्धेत बुडालेला आहे असं म्हणू शकतो, परंतु तुम्हाला बरेचसे जे स्वामी सेवेकरी आहेत त्यांना बरेच असे अनुभव आलेले आहेत किंवा त्यांच्या नजीकच्या लोकांकडून त्यांनी असे अनुभव ऐकलेले असतात. त्यामुळं हे दोन ग्रंथापैकी कुठला पण एक ग्रंथ तुम्ही सोबत ठेवायचा आहे, जेणेकरून प्रवासात तुमचं संरक्षण होईल. त्यासोबतच म्हणजे आता आपण डोंगरी रस्त्यांनी किंवा घाटाच्या रस्त्यांनी जात असाल, असा तुमचा प्रवास असेल तर पांढरीची काठी किंवा पांढरीची काडी आपल्याला म्हणजे स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये आपल्याला ही काठी भेटते किंवा आता त्याचे मणी करून भेटत आहेत, की जेणेकरून ह्या गोष्टी जर आपल्या प्रवासात आपण ठेवल्या तर निश्चित आपल्याला म्हणजे असं म्हणतात की हिंस्र प्राण्यांपासून आपलं संरक्षण होतं. कारण पूर्वीच्या काळी ऋषीमुनी जेव्हा जंगलामध्ये तपश्चर्येला बसायचे तर ते बराच कालावधी तपश्चर्येत जायचा, तर मग त्यांना हिंस्र प्राण्यांपासून संरक्षण हवं असायचं, तर त्यावेळेस ते पूर्ण त्यांच्या सभोवताल पांढरीच्या काठीचं म्हणजे ह्या वनस्पतीचा त्यांनी पूर्ण सभोवताल आपल्या कुंपण बनवून घ्यायचे की जेणेकरून त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे हिंस्र प्राणी, साप म्हणजे अशा ज्या प्राण्यांपासून त्यांना धोका आहे ते प्राणी म्हणजे ते जंगलामध्ये जरी बसून राहिले तरी सुद्धा त्या काठींमुळे ते त्यांच्या जवळ जायचे नाही आणि परिणामी त्यांची तपश्चर्या यशस्वी व्हायची. त्यांनी जेवढा काळ तप केलेला आहे त्या तपामध्ये अडथळा त्यांना निर्माण व्हायचा नाही. तर त्याचसाठी आपण सुद्धा प्रवासामध्ये जर ही काठी सोबत ठेवली तर निश्चितच आपल्याला हिंस्र प्राण्यांपासून फायदा म्हणजे हिंस्र प्राण्यांपासून आपलं संरक्षण होईल. कारण आता जंगलं कमी झालेली आहेत, वृक्षतोड मोठ्या प्रमाणात झालेली आहे, त्यामुळे जंगलातले हिंस्र प्राणी आज रस्त्यावर वस्तीमध्ये फिरकताना म्हणजे जसं की आता आपण बरेच न्यूजमध्ये ऐकतो किंवा पेपरमध्ये सुद्धा वाचतो की आज बिबट्या शहरामध्ये आला, बिबट्या कुणाच्या तरी घरात गेला किंवा रोडवर फिरतोय, पेट्रोल पंपावरती आला, अशा पद्धतीच्या आपण बऱ्याचशा न्यूज ऐकतो. तर अशा हिंस्र प्राण्यांपासून आपलं संरक्षण व्हावं म्हणून आपल्याला ही पांढरीची काठी आपल्याला म्हणजे सोबत ठेवायची आहे. जर तुम्हाला दररोजचाच प्रवास असेल तर निश्चित केंद्रामध्ये आपल्याला ते मणी बनवून म्हणजे त्या पांढरीच्या काठीचे मणी बनवून दिलेले आहेत, तर ते मणी विकत घेऊन आपल्या गळ्यात बांधलं तरीही चालतं. माझ्या गळ्यामध्ये होतं पण ते मणी खूप खराब झाला म्हणून काढलेला आहे, तरी मी तुम्हाला दाखवते म्हणजे मणी कसा आहे ते मी फोटो तुम्हाला लावतेच, तो तुम्ही पाहून घ्या. जर तुम्हाला काठी भेटली तर काठी ठेवा, कारण काठीसोबत हाताळणं अवघड जातं. त्यामुळे आपण तो मणी जर गळ्यात बांधून घेतला तर निश्चितच त्या मण्याकडे पाहून हिंस्र प्राणी आपल्याला स्पर्श करत नाहीत, त्यामुळे निश्चित आपलं संरक्षण होतं. त्यासोबतच म्हणजे आता ह्या साध्या साध्याच गोष्टी आहेत की ज्यामुळं आपलं संरक्षण होतं. कारण आपल्या मनामध्ये जो भाव असेल तर निश्चित देव आपल्यासोबत असतो आपलं संरक्षण करण्यासाठी. तर या ग्रंथाचे महिमा किंवा या ग्रंथाचं म्हणजे महात्म्य अनन्यसाधारण आहे की ज्यामुळं कुठल्याही बाधा आपल्याला स्पर्श करू शकत नाहीत. त्यामुळं आपण प्रवासात जाताना ह्या गोष्टी आवर्जून जसं आपलं इतर साहित्य ठेवतो त्या पद्धतीनंच हे साहित्यसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. जर हे असेल तर तुम्हाला एक अनामिक भीती जी तुमच्या मनात असेल तर ती भीतीपासूनही तुम्ही दूर जाल. आणि त्यासोबतच म्हणजे एक तुम्हाला आता वैज्ञानिकच कारण म्हणायचं असेल तर जर आपल्या अंगामध्ये जर एक पॉझिटिव्हिटी असेल किंवा एक म्हणजे सकारात्मकता असेल विचारांमध्ये, तर म्हणजे ह्या गोष्टी जर सोबत असतील तर निश्चित आपले सकारात्मक विचार असतात आणि आपल्याला एक जाणीव होते की आपल्यासोबत हा ग्रंथ आहे, आपल्यासोबत गुरुचरित्र ग्रंथ आहे, आपल्यासोबत स्वामीचरित्र सारामृत आहे किंवा आपण अंगावर पांढऱ्या काठीचा मणी धारण केलेला आहे, तर ह्यापासून आपलं म्हणजे सगळ्या गोष्टींपासून आपला बचाव होणार आहे. एक आपल्या मनामध्ये दृढ विश्वास तयार होतो आणि त्या सकारात्मकतेमुळे आपण जरी कुठली संकट आली तर त्या संकटांना आपण सामोरं जाऊ शकतो. त्यामुळे आवर्जून या गोष्टी करायच्यात. म्हणजे आता प्रत्येक गोष्टी मागं फक्त विज्ञानच शोधायचं नाही, तर विज्ञानामधून आपल्याला अध्यात्माकडे जायचं आहे. तर ह्या आध्यात्मिक गोष्टी आहेत आणि ह्या मानण्यावरती अवलंबून असतात. तुम्ही मानलं तर खरंच म्हणजे समोर तुम्हाला देव दिसेल आणि जर नाही मानलं तर तुम्ही त्या शक्तीचा स्वीकार केलेला नाही. आता ते व्यक्तिपरत्वे सगळ्यांचे विचार भिन्न असतात, त्यामुळं जर ह्या गोष्टी तुम्ही श्रद्धापूर्वक जर तुम्ही राहत असाल तर निश्चित तुम्हाला ही माहिती मोलाची आहे. आणि जर तुमची या गोष्टींवरती श्रद्धा नसेल किंवा विश्वास नसेल तरीसुद्धा तुम्ही म्हणजे फक्त सोबत ठेवून पहा, कारण आयुष्यामध्ये कुठलेही अनुभव आपल्याला सांगून येत नाहीत किंवा कुठल्याही समस्या आपल्याला सांगून येत नाहीत. जर निश्चित तुम्ही एखाद्या संकटात किंवा एखाद्या समस्येमध्ये प्रवासामध्ये जर असाल आणि अशा वेळेस जर तुमच्यासोबत ग्रंथ असेल तर निश्चित तुम्हाला पण प्रचिती मिळेल. तर आवर्जून या 3 गोष्टी आवर्जून सोबत ठेवायच्या. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी मी पहिल्यांदाच सांगायला हवी होती, आपण घरातून निघताना आपण आपल्या देवघरासमोर बसून महाराजांना अशी विनंती करायची आहे की महाराज, मी या या प्रवासासाठी एवढ्या दिवसांसाठी चाललेला आहे, तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत चला. तुम्ही घरी एकटे राहून काय करणार आहात, तर तुम्ही माझ्यासोबत चला, माझं संरक्षण पण होईल आणि मला एक माझा जोडीदार सुद्धा भेटेल, असं महाराजांना विनंती करायची आणि नंतर घरातून निघायचंय की जेणेकरून निश्चित महाराज तुमच्यासोबत येतील, तुमचं पदोपदी संरक्षण करतील. कारण महाराज म्हणजे काय आपल्यासोबत येतील म्हणजे फोटोतले महाराज उठून येतील असं नाही, तर महाराज कुठल्याही रूपामध्ये तुमच्यासोबत असतील. जर तुमच्यावरती संकट येणार असतील तर निश्चित महाराज तुम्हाला त्यातून मार्ग दाखवतील. तर यासाठी म्हणजे प्रवासाला निघताना या आवश्यक गोष्टी आहेत, या आवश्यक म्हणून जसं की आपण आपले कपडे वगैरे, ब्रश वगैरे किंवा आपले इतर साहित्य जसं महत्त्वाचं म्हणून घेतो त्याच पद्धतीनं हे सुद्धा साहित्य खूप महत्त्वाचं आहे. तर आवर्जून तुम्ही हे सोबत ठेवावं आणि महाराजांना विनंती करावी, किंवा तुम्ही महाराजांची सेवा करत नसाल, सेवेकरी नसाल तर जे काही तुमचं आराध्य आहे ते तुमच्या देवघरातील देवांना विनंती करायची की तुम्ही माझ्यासोबत चला, माझं संरक्षण करा. तर निश्चित तुमचं संरक्षण होईल. कितीही लांबचा प्रवास असो, कितीही खडतर प्रवास असो, तर तो प्रवास तुमचा अगदी म्हणजे आपण असं म्हणतो की या त्या संकटातून मी अगदी फुलाप्रमाणे बाहेर पडलेला आहे, म्हणजे मला कुठलाही धक्का लागलेला नाही, माझा प्रवास खूप चांगला झाला, मला कसलाच त्रास झाला नाही. तर निश्चित या गोष्टी सोबत असतील तर आपल्याला कुठल्याच समस्या येणार नाहीत. आणि जर कुठल्या समस्या अडथळे आले मग ते अपघात असो, बाहेर बाधा असो, चकव्याचा प्रकार असो किंवा एखाद्या वेळेस गाडी लेट होणं, म्हणजे आपण ठराविक वेळेला पोहोचायला पाहिजे पण आपण पोहोचत नाही कारण मध्ये काही कुठल्या समस्या आलेल्या असतात, तर त्या सगळ्या समस्येवरती निश्चित मात होतो आणि तुम्ही तुमच्या प्रवास सुखकर कराल असं माझी तरी खात्री आहे, कारण मी अनुभव घेतलेला आहे. तर म्हणून हे तुम्हाला एवढं मी म्हणजे क्लिअरली सांगत आहे की म्हणजे कसं माणूस स्वतः अनुभवातून जातो त्याच वेळेस आपल्याला त्या सगळ्या गोष्टी खऱ्या वाटायला लागतात. आणि म्हणजे जोपर्यंत स्वतःवरती येत नाही तोपर्यंत कुणालाच म्हणजे त्या गोष्टी खऱ्या वाटत नाहीत, पण जेव्हा आपण स्वतः अनुभवतो त्यावेळेस त्यातलं तथ्य काय आहे हे सगळं पूर्णतः आपल्याला माहिती असतं. त्यामुळं प्रत्येक वाईट गोष्टीचा अनुभव घेण्यापेक्षा जर चांगल्या अनुभवाचे सल्ले जर तुम्हाला मिळाले आणि तुम्ही जर तुमच्या म्हणजे तुमच्या वागण्यामध्ये किंवा तुमच्या विचारांमध्ये बदल केला तर निश्चित त्याचा तुम्हाला फायदाच होणार आहे. दिलेली माहिती साधी सोपीच आहे, परंतु ती मला तुम्हाला द्यावीशी वाटली, कारण बरेच जण दररोज प्रवास करतात, म्हणजे अपडाऊन करणाऱ्यांचा तर दररोजचाच प्रवास असतो, परंतु काही जण लांबचा प्रवास म्हणजे काही वेळेसच घराच्या बाहेर पडलेली असतात, त्यामुळे त्यांच्या मनात अनेक समस्या असतात किंवा अनेक प्रश्न असतात की या प्रवास माझा कसा होईल काय नाही, अशी धाकधूक असती. तर ती धाकधूक कमी व्हावी म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. तर आवर्जून या बाबी तुम्ही सोबत ठेवा, महाराजांना सोबत घ्या, तर निश्चित तुमच्या आयुष्याचा सगळाच प्रवास तुमचा सुखकर होईल यात तीळ मात्र शंका नाही. साधी सोपीच माहिती आहे, पण तुम्हाला द्यावीशी वाटली म्हणून मी ती तुमच्याशी शेअर केलेली आहे. आवडली तर लाईक करा, चॅनलवरती आपला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. झालेली माहिती मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.